ही भाकरीची खानदेशी पद्धत आहे. आपण कुठलीही भाकरी आपण घेऊ शकतो, बाजरीची, शाळूची या नागलीची. त्यावेळेस ज्यावेळेस रात्रीच्या वेळेस कधी कधी भूक कमी असते आणि आपल्याला दुसरं काही खाण्याची इच्छा नसते, त्यावेळेस या भाकरीचं ऑप्शन चांगल्या प्रकारे उत्तम होऊ शकतं. भाकरी चांगली भाजून घ्यायची आणि लसण कुटून घ्यायचा. लसण छान प्रकारे त्या भाकरीवर पसरवून घ्यायचा, चोपडून घ्यायचा हाताने. व नंतर आपल्याला तिखट आवडीनुसार सणसणीत किंवा कमी कमी तिखटवालंसुद्धा आपण वापरू शकतो. ते तिखट आपण भाकरीवर पसरून घ्यायचं. नंतर थोडं मीठ भाकरीवरच टाकायचं आहे. आणि कडकडीत तेलाचं मोहन घ्यायचं, उकळून घ्यायचं आणि उकळतच तेल टाकायचं त्याच्यावर, पूर्ण भाकरीवर. बऱ्यापैकी थोडं जास्त ऑइल लागतं, त्यावेळेस भाकरी छान लागते. जर कोणाला ऑइल कमी लागत असेल तर ते कमी टाकू शकतात. आणि ते त्या भाकरीवर छानसं चोपडून घ्यायचं. वरतून पुन्हा आपण तो पापुद्रा भाकरीचा वरून आपण झाकून द्यायचा. आपण त्या पापुद्र्यावर पण तेल तिखट लावू शकतो, ज्याला आवडत असलं तर. आणि नंतर लोणचं आणि कांदा ठेवून आपण भाकरीचा आस्वाद घेऊ शकतो. खानदेशी भाकरी लसुणी.